तेवीस सप्टेंबर रोजी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई मार्च निघणार आहे. या मार्चचे विषय आहे इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या शानमध्ये रामगिरी महाराज यांनी जे गुस्ताखी केली होती त्याच्या विरोधात आणि भाजपाचा आमदार नितेश राणे कोंबडी चोर नेपाळी या कुत्र्याने पण मुस्लिम समाजाविषयी अनापशनाप वक्तव्य करून मशिदीत घुसून मारेल, मुस्लिम समाजाला टार्गेट करेल असे हरामखोर वक्तव्य केल्याप्रकरणी येणाऱ्या तेवीस सप्टेंबरला महाराष्ट्रामधून मुंबईला एक खूप मोठा जनसैलाब मार्च निघणार आहे. या मार्चच्या या मार्चमध्ये महाराष्ट्रातील तमाम मुस्लिम बांधवांनी बहुसंख्येने सामील होऊन रामगिरी महाराज नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध करावा आणि शासनाला आमची अशी मागणी आहे की जोपर्यंत रामगिरी महाराज असेल, तो नेपाळी कुत्रा नितेश राणे असेल, यांना अटक करून कडक शासन करावे. आणि मागील काही दिवसापासून भाजपा नेते असतील, हिंदुत्ववादी नेते असतील, जातीयवादी नेते असतील, मॉब लिंचिंग असेल, भोंगेचा विषय असेल, महिलांचा हिजाब बुरखा असेल, गाय गोबर असेल, मंदिर मशीद असेल, हिंदू मुस्लिम असेल, लव जिहादच्या नावाने, लँड जिहादच्या नावाने अनेक ठिक अनेक विषया विषयाला घेऊन मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही या नेत्यांचा जाहीर निषेध करतो. लोकसेना संघटना ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ यांना पाठिंबा देऊन बीड जिल्ह्यातून तमाम मुस्लिम बांधवांनी बहुसंख्येने मुंबईच्या मार्चमध्ये सामील व्हावे असे आवाहन लोकसेना संघटना प्रमुख ॲडव्होकेट प्राध्यापक इलियास इनामदार या नात्याने मी करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.